नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कसे असास तुम्ही सगळे? मजेत ना? होय, मी पण मजेत आहे. सुरू करूया आजच्या या मिनी ब्लॉगला. तर आज असा सोमवार आणि सकाळ आंघोळ वगैरे करून झालंय आणि आता जाऊया देवळात. तर मित्रांनो, दोन मिनटं शांत देवळात बसलोय तर मन एकदम शांत होता आणि आता दोन मिनटं बसलोय आणि घराकडे जातोय. आता सड्यावर चाललोय आणि आता फक्त तीन चार पावलं चाललोय. मरणाचा घाम येऊ लागलो आणि फक्त छोटंसं चढावा, चढताना इतको दम लागता काय सांगू तुमका आता. चला जाते आता पुढे. तर मित्रांनो, आत्ताच सड्यावर जाऊन येलोय काकाकडे आणि मेन आपणाक भेटायचा होता परी. तर परी कोण म्हणजे माझ्या काकाची मुलगी आणि ते का किंडर जॉय वगैरे चॉकलेट वगैरे आणलेले, तर त्या सगळ्या देवचा होता, पण त्या झोपलेला आणि म्हणून मी आजीकडे तिचे चॉकलेट वगैरे दिलंय आणि रिटर्न दिलंय आता घराकडे. आणि रिटर्न येता येता माझ्या हातात बघा काय, तर ही जी पिशवी तुम्ही बघतास त्याच्यात आंबे असत आणि आता आंबे दिल्यानंतर आजीने, तर आता घरी जाऊन खाऊया. आज दुपारपासून दोन ते तीन आंबे खाल्ले मी, काय पोट काय भरला नाही. आणि हीच ती मजा असते खरी की गावाकडे गेल्यावर आंबे खाणं आणि अजून काय इत्यादी फळं खाणं, म्हणजे फणस असतात, पपई असतात, असे खूप फळं खातंय आणि पौष्टिक असं वाटतं. आणि आपल्या विटामिन्स वगैरे आपल्या शरीरात जे उपयुक्त असतात ते विटामिन्स आपल्याला हे सगळे फळं देतात. आणि गावी जी नॅचरल फळं असतात, जे नॅचरल एकदम असतात, हे मुंबईत आपण सगळं खातो तर केमिकलयुक्त पदार्थ असतात, पण त्याचा वापर जरा कमी करायचा, म्हणजे कमी ते पदार्थ खायचे. आणि गावाकडे गेल्यावर आंबे असत असतले, फणस असत, अशा सगळ्या फळांचो फळं तुम्ही खात जा, ज्याच्यामुळे तुमका तुम्ही एकदम शक्तिशाली होतालास, जे एकदम छोटा भीमसारखे. तर चला आता जातोय खेळाक, पोरं आता खेळाक जमा झाली आहेत सगळी. इकडे बॅटचा सत्यानाश होतोय आणि बॅटचा सत्यानाश करणारे तीन कारागीर आहेत आपल्याकडे, चौथा, पाचवा, सहावा.
आणि हा एक सहावा आहे बोलताय तो.
पहिली गेंद, वा वा. आणि इकडे मॅच चालू झाली आहे. इकडे दोन टीम पाडलेले आहेत आणि एका टीम मध्ये पाच जण आणि दुसऱ्या टीम मध्ये पण पाच जण इकडे चालू झालेले आहे. आणि बॉलिंगवर आहे वरद, बॅटिंगला ऋषी आहे. हा हा पहिलाच बॉल समजला नाही. इकडे अशीच मॅच चालू राहणार आहे, तुम्हाला भेटतो नंतर. नो बॉल. हा हा. तर मित्रांनो, ही आहे कोकणातली आठवण, पेप्सी. बॉलिंग बॉलिंग हा चपराक. तर मित्रांनो, आता मगाशी मी तुमका सांगलेलं आहे खेळात गेलोय आणि खेळून इलय, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालंय. तर आज असा सोमवार आणि सोमवारच्या दिवशी ब्राह्मण देवाच्या मंदिरात भजन असतं आठ वाजता. तर आता आपण जाऊया भजनात. मी आणि समर्थ आता जातो भजनात, तर चला जाऊया. तर मित्रांनो, आज सोमवार असल्यामुळे ब्राह्मण देवाच्या मंदिरात आज भजन आहे. तर आज ब्राह्मण देवाचं दर्शन घेतलं आणि भजनाची आता सुरुवात करतो. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत दर्शन घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहूक विसरू नका.
स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा.
विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम.
तर मित्रांनो, आताच भजन वगैरे नुकताच झाला, पाया वगैरे पडून आता घराकडे येलय. आणि आज बघा प्रसादात बघा काय गावला. तर यो प्रसाद गोड म्हणून खाते प्रसाद. तर मित्रांनो, मगाशी भजनावर येलय आणि जेवण वगैरे सगळा झाला. आज जेवणात होता भात, कुळथाची पिठी आणि फ्राय केलेली भेंडी होती. तर त्या सगळा खाल्लंय, पोट एकदम मस्तपैकी भरला आणि आता अभ्यासाक बसतोय. तर आजच्या या मिनी ब्लॉगची इकडेच एंड करतोय. I hope तुम्हाला या आजचा मिनी ब्लॉग आवडलो असतो. जर आवडलो असतो तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आजचं मिनी ब्लॉग इकडेच एंड करतोय. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्या आणि शुभरात्री. चला.